नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. जे विद्यार्थी संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अंतर्गत BCom first year, second, final इयरपर्यंत आणि MComपर्यंत आहेत, आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सगळ्यात महत्त्वाचं, जे विद्यार्थी सेकंड इयरला आहेत, कॉर्पोरेट अकाउंटिंग आणि इन्कम टॅक्स या विषया संबंधित आहेत, त्यांचे बरेच कमेंट्स होतात की सर, इन्कम टॅक्सचा जो कोर्स आहे तो कधी लॉन्च होणार आहे? तर आपल्या स्टोअरवरती जो आपला ॲप्लिकेशन आहे नवदीप कॉमर्स क्लासेस या नावानं आपलं ॲप्लिकेशन आहे प्ले स्टोअरवरती, तिथे जाऊन तुम्हाला ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे किंवा हा जो व्हिडिओ आहे याच्या डिस्क्रिप्शनला खाली डिस्क्रिप्शन असतो, त्यामध्ये मी ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे. तो ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलला डाउनलोड करायचा आहे. इन्स्टॉल झाल्यानंतर त्यामध्ये स्टोअर नावाचा ऑप्शन आहे, त्या स्टोअरमध्ये इन्कम टॅक्सचा कोर्स आपण लॉन्च केलेला आहे. त्यामध्ये जवळपास 15 व्हिडिओ आहेत, 3 युनिटवरती, रिपीटेड नाही आहे, सेम म्हणजे प्रत्येक विभागावर म्हणजे प्रत्येक चॅप्टरवरती वेगवेगळे व्हिडिओ तयार करून टाकलेले आहेत, लेक्चर टाकलेले आहेत. त्यासोबत मराठी माध्यम आणि इंग्रजी माध्यम या दोन्हीचे महत्त्वाचे जे काही रिपीटेड क्वेश्चन आहेत, जे काही IMP example आपण म्हणतो परीक्षेच्या दृष्टीनं, ते एक्झाम्पल म्हणजे क्वेश्चन जे आहेत त्याच्यामध्ये आपण टाकलेले आहेत. त्यामुळं तुम्ही तिथे जाऊन ते क्वेश्चन डाउनलोड करायचे, ते क्वेश्चनची PDF आणि तुमच्या नोट्समध्ये असलेले ते क्वेश्चन तेवढे अभ्यास करून जायचे. परीक्षेच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची क्वेश्चन त्याच्यामध्ये टाकलेली आहे. दुसरी गोष्ट आहे, जे विद्यार्थी फर्स्ट इयर, सेकंड, फायनल इयरला अकाउंट विषयाला आहेत, फर्स्ट इयरचा दुसरं sem financial accounting, corporate accounting second इयरचं आणि फायनल इयरचं मॅनेजमेंट अकाउंटिंग, हे पण कोर्स या ठिकाणी लॉन्च झालेला आहे. अजून तुमच्यापर्यंत 20-25, 20-25 दिवस आहे, त्यामध्ये तुमची बॅच चांगल्या पद्धतीने कव्हर होऊ शकते. ज्यांनी अजूनही कुठे ऑनलाईन बॅचेस केलेले नाहीत किंवा ऑफलाईन बॅचेस तुमच्या शहरामध्ये तुम्ही केलेले नाहीत, अशांनी जर तुम्हाला त्या विषयाची अडचण वाटत असेल तर तुम्ही नक्की हा जो माझा कोर्स आहे हा घ्या. 100% तुम्हाला जर हा कोर्स घेऊन तुम्ही अभ्यास केला तर तुम्ही 100% या विषयामध्ये पास होता, ही माझी गॅरंटी आहे. फक्त तुम्ही कोर्स घेतल्यानंतर तुम्ही तो कोर्स पूर्ण बघितला पाहिजे, त्याच्यावर तयारी केली पाहिजे, नाहीतर घेणार आणि काहीच करणार नाही तसं होत नाही. घेतल्यानंतर त्याच्यावर तयारी केली तर 100% तुम्हाला चांगल्या मार्कानं तुम्ही पास होता अकाउंट आणि स्टॅटिस्टिक या विषयामध्ये. स्टॅटिस्टिकचा पण कोर्स आपला लॉन्च आहे सेकंड इयरचा, जो की महत्त्वाचा आहे परीक्षेच्या दृष्टीनं. त्यामुळं ही शेवटची संधी तुमच्यापर्यंत, अजून तुमच्यापर्यंत 20-25 दिवस आहेत जे फर्स्ट इयर आणि सेकंड इयरचे विद्यार्थी आहेत, फर्स्ट इयर आणि फायनलचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी. सेकंड इयरच्या विद्यार्थ्यांची परीक्षा जूनमध्ये आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडे बराच वेळ अजून आहे. सेकंड इयरचा सिलेबस पण थोडा टफ असल्यामुळं त्याने अजूनही जर घेतलं नसेल तर अजून तयारी केली तर चांगल्या मार्कांना तुम्ही पास होता. चांगल्या मार्कांना, पासिंग नाही, चांगल्या मार्कांना पास होता, म्हणजे तुम्हाला चांगले गुण पण मिळू शकतात.
बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट्स येतात म्हणून पुन्हा आम्ही एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत देतोय. काही अडचण असेल तुम्हाला ॲप्लिकेशनमध्ये डाउनलोड करताना किंवा कोर्स घेताना समजत नसेल तर माझा हा नंबर देतोय, या नंबरवरती तुम्ही मला संपर्क साधू शकता. 9975947610 या नंबरवरती हा माझा व्हॉट्सअप नंबरसुद्धा आहे आणि कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा आहे, यावर तुम्ही मला संपर्क साधू शकता. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.